पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावांचे नावेसुद्धा अत्यंत अर्थपूर्ण असे आहेत, ती आपण पाहूया. आळंदी. पालखी आळंदीतून वद्य नवमीला निघते. आळंदी म्हणजे आत्मानंद. पालखीचा प्रारंभ आत्मानंदातूनच होतो. पुढे पालखी पुण्यात येते. पालखीबरोबर निघालो की जन्माजन्मांतराची पापे नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. भवानी पेठ, बुराडाच्या पुलाकडील पालखी विठोबा मंदिर, पुणे या ठिकाणी पालखीचा मुक्काम दोन दिवस असतो. नंतर पालखी संवत्सर उर्फ ग्राम सासवड या क्षेत्राकडे निघते. सासवडला जाताना दिवेघाटातून म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी या अष्टांग योगाच्या आचार दिव्यातून जावे लागते. पुढे सासवड. वड म्हणजे सप्तचक्र, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा व शून्यचक्र या सप्तचक्रांची जागृती ही जीवनाची गरज आहे व ती जागृती प्राणायामानेच होते. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण, श्वासावर ताबा म्हणजे सासवडचा मुक्काम व परमार्थाचा मार्ग सोपा होऊन सोपानदेवाच्या समाधीचे दर्शन होते. नंतर पालखी जेजुरीला येते. ज म्हणजे जितेंद्र आणि जुरी म्हणजे जास्त त्रास न घेणे, म्हणजेच जो जास्त त्रास न घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. भर दुपारी पालखी वाल्ह्यात येते. येथे दुपारचा मुक्काम असतो. भर तारुण्यात माणसाने वाल्हे म्हणजे कोमल, प्रेमळ, जिव्हाळा संपन्न झाले पाहिजे. वाल्ह्यात वाल्मिकी ऋषींच्या समाधीचेही दर्शन होते. त्यानंतर पालखी लोणंदला मुक्कामाला येते. लो म्हणजे देणे, आनंद म्हणजे परमसुख. श्री विठ्ठल भक्तीसाठी घरदार सोडून आलेला वारकरी भक्तिरसाने परमानंदी होतो व तो इतरांनाही आनंद देतो. तरडगाव. जर तू ब्रह्मानंदाचा आनंद घेतला नाहीस तर तुला जीवनात रडावे लागेल, ह्या सिद्धांताचे चिंतन करण्यासाठी पालखी तर अधिक रड म्हणजे तरडगावला येते. फलटण. ब्रह्मसत्य जगद मिथ्या म्हणजे ब्रह्म हे पूर्ण सत्य आहे आणि बाकी सारे जग फोलपाटासारखे मिथ्या आहे म्हणजे टाकाऊ आहे. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यावर येतो. हे जीवनाचे सत्य समजल्यावर बरड संसारातील सुखदुःखादी द्वंद्वापासून मुक्त होतो. ज्याचे जीवनरूपी क्षेत्र वासनेचे तृणांकुर न फुटणारे बरड जमिनीसारखे होते.
नातेपुते ह्या गावी इतर नात्यांचा मोहातून मुक्त होऊन तो फक्त श्री विठ्ठलाचाच होतो. पुढे माळशिरस. माळ म्हणजे साखळी आणि शिरस म्हणजे ज्ञान, म्हणजेच माळशिरस. पायी चालल्याने शारीरिक, मुखाने नामस्मरण केल्याने वाचिक, विठ्ठल ध्यासाने मानसिक तपाबरोबरच कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाने ज्ञानाची साखळी त्याला विठ्ठल रूप करते. वेळापूर. त्यानंतर त्यांचा मुक्काम वेळापुरात होतो. क्षणभरसुद्धा वेळ वाया न घालवता विठ्ठल भजन केले पाहिजे याचे ज्ञान होते. वाखरी. वाखरीच्या मुक्कामी त्यांची वाणी प्रसादिक व वाचासिद्ध होऊन नंतर तो पंढरपूरला जाऊन पांडुरंगमय होतो.
पांडुरंग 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.